बीड जिल्हा मात्र कोणत्याही घटनेने सारखं चर्चेत असतो. असाच एक काल धक्कादायक प्रकार घडला. ते म्हणजे बीडच्या पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी टोकाचा निर्णय घेतला. त्यांनी आपलं आयुष्य का संपवलं याबाबत मात्र धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये पोलिसांनी त्यांची सुसाईड नोट ताब्यात घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी परळी रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वेखाली आपलं आयुष्य संपवलं. सुभाष दुधाळ असं पोलीस अधिकाऱ्याचं नाव असून सकाळी रेल्वे स्थानकातील रुळावर मयताच्या शरीराचे दोन तुकडे आढळून आले. स्टेशन मास्तरांनी पोलीस प्रशासनाला बोलावून पंचनामा करून मृतदेह ताब्यात दिला. तसेच सुभाष दुधाळ यांनी कौटुंबिक कारणामुळे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं समजत आहे. दुधाळ यांनी लिहिलेल्या नोटमध्ये मात्र कारण सांगितलं आहे. पुणे CID आणि EOW विभागात पोलीस निरीक्षक म्हणून ते कार्यरत होते.